kalyan डोंबिवलीच्या महापौर हर्षाली थवील चौधरी यांनी नऊ तारखेला kalyan डोंबिवली शहरात डीप क्लिनिक मोहिमेला सुरुवात केली आहे. कालपासून सुरू झालेल्या या मोहिमेचा महापौर हर्षाली थवील चौधरी या स्वतः मोहिमेचा आढावा घेत आहेत. आज हर्षाली थवील या kalyan खडकपाडा परिसरात पाहणी करत असताना त्यांना दुकान हॉटेल बाहेरील फुटपाथवर कचऱ्याने भरलेल्या मोठमोठ्या बॅग दिसल्या. घंटागाडी येणार असल्याने या बॅग आधीच दुकानाबाहेर ठेवण्यात आल्या होत्या. महापौरांनी गाडीतून उतरून दुकानदारांना या बॅग घंटागाडी आल्यानंतरच बाहेर काढा अशी समज दिली. तात्काळ अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून खडेबोल सुनावले. डीप क्लिनिक ही मोहीम शहर स्वच्छतेसाठी आहे. शहर स्वच्छ राहिलेच पाहिजे. या मोहिमेत हलगर्जीपणा खपवून घेणार नाही. शहर स्वच्छतेत कसूर केला तर हयगय करणार नाही, अशी तंबी महापौर हर्षाली थवील चौधरी यांनी अधिकाऱ्यांना दिली.
अ, कालपासून आपण डीप क्लिनिंगला चालू केला आहे आणि हा प्रोजेक्ट जो आहे आमच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार विश्वनाथ भोईर साहेब आणि आपण kalyan डोंबिवली अ, शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांची सगळ्यांची मागणी होती की बाबा डीप क्लिनिंगचा आपण हा प्रोजेक्ट चालू करतो, हा कुठेतरी जोरावरती चालू झाला पाहिजे. फक्त रस्ते जे मेन मुख्य रस्ते आहेत त्याचंच क्लिनिंग नको, अंतर्गत अ, म्हणजे क्लिनिंग झाली पाहिजे. असं माझंही धोरण आहे की अंतर्गत क्लिनिंग झाली पाहिजे. आणि आज मी जेव्हा राऊंड मारायला गेली, मला बघायचं होतं की कसा प्रोजेक्ट करतात ते. <clears throat> जेव्हा मी बघितलं तर प्रोजेक्ट म्हणजे ते क्लिनिंग करतात आहे, पण काही ठिकाणी असं झालं जे दुकानदार आहेत ते दुकानदार अ, घंटागाडी अ, येण्याचं ते बोलतात आम्ही वाट बघतो, जेव्हा येईल तेव्हा आम्ही करू, तर ते नाही. मी त्यांनाही सांगितलं अधिकाऱ्यांना की घंटागाडी येणार, तुम्ही एक टायमिंग ठेवा, त्या टायमावरती ती गाडी येणार तेव्हाच तुमचा कचरा बाहेर आणून ठेवायचा. हा कचरा मला बाहेर नको. जेव्हा पब्लिकसाठी जातो, जो फुटपाथ आहे तो पब्लिकला यूज होतो आणि जो कचरा बाहेर ठेवला जातो त्यामुळे ती दुर्गंधी पसरते आणि ते जे भटके कुत्रे असतात तर मग ते अ, कचरा बाहेर हे करतात. त्याच्यामुळे मी त्यांना सांगतो जेव्हा घंटा गाडी येणार म्हटलं मी तुम्हाला पाच दहा मिनिटाचं अजून त्यांना सांगेल की थांबत जा, तर वेळ लागत असेल, पण ती डीप क्लिनिंग मला ही स्वच्छता परिपूर्ण पाहिजे. हा माझाही एक ड्रीम आहे की ही व्यवस्थित डीप क्लिनिंग झाली पाहिजे, पूर्ण शहरासाठी आहे. तर नागरिकांनाही मी आव्हान करते की व्यवस्थित असं तुम्हीही त्याच्यासाठी काळजी घ्या आणि आम्हालाही सहकार्य करा kalyan डोंबिवली महानगरपालिकांना.
Bureau report, Janshakti kalyan.